C S C V L E solution या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओ.
आता ऑथरायझेशन लेटर घेण्याची आपणास गरज नाही, ते कसे आपण पाहू.
नमस्कार व्हीएलई बंधूंनो, मी आपला C S C D M Kanhaiya Pawar, Nashik, C S C V L E solution या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करत आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये नायलेट आधार exam C S C supervisor किंवा ऑपरेटर म्हणून कशी देऊ शकतो या संदर्भात समजून घेणार आहोत. सर्वप्रथम गुगलमध्ये N I L E T NIELIT Aadhaar exam search करायचं आहे. दिलेल्या विंडोप्रमाणे आपल्याला पहिल्याच ऑप्शन जे आहे ते क्लिक करायचं आहे. समोर दिसलेल्या विंडोप्रमाणे आपल्याला विंडो ओपन होईल. त्याच्यात क्रिएट न्यू युजर या ट टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला upload X M L file विचारली जाईल. यासाठी आपल्याला आधारच्या वेबसाईटवर असलेली X M L file download कशी करायची याबाबत सूचना दिली गेलेली आहे, ती मी आपल्यास दाखवतो. तर आधार एक्झामसाठी एक्स एम एल फाईलसाठी आपल्याला आधार वेबसाईटवर जाऊन आपले प्रोफाईल लॉग इन करून घ्यायचे आहे. दिलेल्या विंडोप्रमाणे आपल्याला मोबाईल नंबर टाकून आपला ओ टी पी, आधार क्रमांक व कॅप्चा दिलेला यावर आपल्याला एंटर करून दिलेल्या रजिस्टर मो आधार क्रमांकावर ओ टी पी येणारा हा आपल्याला एंटर करायचा आहे. नंतर आपल्याला आपले डॅशबोर्ड ओपन होईल. दिलेल्या विंडोप्रमाणे आपल्याला वेगवेगळे ऑप्शन या ठिकाणी दिसतील. त्याच्यात आपल्याला डाउनलोड आधार ऑफलाईन हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, ज्यात आपल्याला विंडोमध्ये दिसेल ज्या जसे मी दाखवत आहे त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी ऑफलाईन ई के वाय सी या ऑप्शनला क्लिक करून आपले एक्स एम एल फाईल ही डाउनलोड करावयाची आहे. त्यासाठी आपल्याला चार डिजिट आपला आवडता क्रमांक सेट करायचा आहे. मी उदाहरण इथं एक चार तीन दोन हा सेट करत आहे. आपण आपल्या मनाप्रमाणे आठवत असलेला नंबर सेट करू शकतात. ठीक आहे, याप्रमाणे नंतर आपली विंडो जी आहे कॉंग्रॅच्युलेशन म्हणेल आणि आपल्याला ऑफलाईन झिप फॉर्मॅटमधील फाईल ही डाउनलोड करून मिळेल. पुढे आपल्याला ही फाईल सेव्ह करून लोकेशन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिलेल्या वेबसाईटवर जाऊन Aadhaar X M L offline file जी आहे ती आपल्याला अपलोड करावयास क्लिक करायचे आहे. तर दाखवल्याप्रमाणे मी सिलेक्ट करत आहे आधार ऑफलाईन जे आपण डाउनलोड केली फाईल ती एक्स एम एल फॉर्मॅटमधील, तिला सिलेक्ट करून आपण त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत. ठीक आहे, तर आपल्याला दिसत असलेल्या विंडोप्रमाणे आम्ही ती फाईल अपलोड करून पुढे जो कोड आपण शेअर के बनवला होता तो कोड आपल्याला इथं एंटर करायचा आहे. जसा मी एक चार तीन दोन एक हा बनवला होता, तर त्यासाठी आपल्याला तो कोड आणि ती फाईल अपलोड करून अपडेट म्हणायचं आहे आणि नंतर व्हेरीफाईड करायचं आहे. तर दिलेल्या विंडोप्रमाणे डाटा ऑलरेडी व्हेरीफाईड म्हणून आपल्याला दिसेल. पुढच्या विंडोमध्ये आपल्याला त्या ठिकाणी आपल्या मोबाईल नंबर जो आहे तो एंटर करून व्हेरीफाईड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला मोबाईलवर येणारा ओ टी पी क्रमांक जो आहे तो आपल्याला व्हॅलिडेट करून पुढे मोबाईल क्रमांक देखील हा आपल्याला व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. तर दिलेल्या विंडोप्रमाणे मी पूर्ण प्रोसेस मोबाईलवरील ओ टी पी आणि या क्रमांक याला व्हॅलिडेट करून घेतलेला आहे. पुढे आपल्याला युजर I D जो पासवर्ड आहे तो मोबाईलवर जेणेकरून प्राप्त होईल. आता मी सुरुवातीला फॉरगेट पासवर्ड या बटनावर क्लिक करून युजर I D आणि पासवर्डसाठी मी प्रयत्न करणार आहोत. तर आपल्याला सुरुवातीला डेट ऑफ बर्थ जी आपल्या आधार क्रमांकावर नमूद असेल ती एंटर करायची आणि सोबत दिला गेलेला रजिस्टर आधार क्रमांक त्याच्यावर आपल्याला युजर I D आणि पासवर्ड प्राप्त होईल. युजर I D प आपण घेतल्यावर आपल्याला ईमेल I D देखील व्हेरीफाईड करून ओ टी पी हा एंटर करावयाचा आहे, जेणेकरून आपल्याला युजर क्रेडेन्शियल जे लागणार आहे ते तयार होईल. ठीक आहे, दिलेल्या प्रोसेसप्रमाणे आपण user I D O T P टाकून बनवून घेतला आहे. पुढे सर्व व्हीएलई मित्रांनी याच्यात लक्षात घ्यायचं आहे का पासवर्ड जो आहे तो आपल्याला परत जो मोबाईलवर रिसीव होणार त्याने लॉग इन करून आपण पासवर्ड देखील चेंज करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला तो लक्षात राहील असा पासवर्ड आपण सेट करून घ्यायचा आहे. तर दिलेल्या विंडोप्रमाणे आपण पासवर्ड हा चेंज सक्सेसफुली करून घेतलेला आहे, जेणेकरून मी तो अपडेट माझ्या प्रोफाईलमध्ये पण सेव्ह करून घेतला आहे. आता पुढे आपण लॉग इन या बटनावर, साइन इन या बटनावर जाणार आहोत लॉग इन करण्यासाठी. तर साइन इनला मी क्लिक करतो आहे. ऑलरेडी साइन आहे माझं युजर I D password, म्हणून मी डायरेक्ट लॉग इन करू शकतो आहे. तर दिलेल्या विंडोप्रमाणे आपण पुढे मॉक टेस्ट
मॉक टेस्ट तसेच सराव पेपर म्हणून सिलेबस आपण दिलेल्या विंडोमध्ये जाऊन पाहू शकता. तर याच्यात आधार रिलेटेड प्रश्न उत्तरे आपल्याला विविध भाषांमध्ये उपलब्ध आहेत, जसे मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषा, तसेच तेलुगू, इतरही अन्य भाषा आहेत. आता पुढे आपण यात आपल्याला स्लॉट व आधार कें एक्झाम केंद्र कोणतं निवडायचं याबाबत आम्ही मार्गदर्शन करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण सेंटर डिटेल्स या ठिकाणी देखील पाहू शकतो की नाशिक जिल्ह्यात इतर ठिकाणी कुठं सेंटर आहे. तर नाशिक जिल्ह्यात दोन ठिकाणी आपल्याला आधार एक्झाम देण्यासाठीचे केंद्र दिसत असतील. सेम वेने आपण धुळ्या ह्या जिल्ह्याला निवड करून बघू शकतो. जवळचे जिल्हे आपण आपल्या कन्व्हिनियंटनुसार सिलेक्ट करून केंद्र कुठं आहे त्यानुसार आपण ते सिलेक्ट करण्यासाठी आपण केंद्रांची लिस्ट देखील या ठिकाणी पाहू शकतो. पुढे दिलेले आपल्याला सॅम्पल सर्टिफिकेट आपण पाहू शकतो की आधार एजन्सी एनरोलमेंट आपण जर महा ऑनलाईन किंवा सी एस सी घेणार त्याप्रमाणे आपल्याला ऑपरेटर कम सुपरवायझर या परीक्षेचं प्रमाणपत्र हे प्राप्त होणार आहे. तर ते सॅम्पल प्रमाणपत्र देखील आपण पाहू शकतात. पुढे आपल्याला सिलेबस दिला गेला आहे आणि सॅम्पल प्रमाणपत्र हे देखील उपलब्ध आहे. आता पुढे आपण त्याच्या गाईडलाईन्स कशा आहेत ते आपण देखील बघून घेणार आहोत. तर ऑलरेडी आपण गाईडलाईन्स पण डाउनलोड करून ठेवले आहे. पुढे आपण आता ॲप्लिकेशन भरण्यास सुरुवात करणार आहोत. तर त्या ॲप्लिकेशन भरण्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला अप्लाय फॉर एक्झाम या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून पुढे दिले गेलेल्या फील्ड्स पूर्ण भरायचे आहेत. जसं मी विंडोमध्ये दाखवतोय, आपल्याला आपला ॲप्लिकेशन नंबर येईल, ॲप्लिकेशनची डेट येईल, ॲप्लिकेशन सेंटर, आपण एजन्सी कोणती निवडली आहे, तर ई ए रजिस्ट्रार नेममध्ये आपण C S C V L E, जर बँक बी सी असेल तर C S C V L E C S C E governance सर्व्हिसेसकडून नोंदणी करू शकतो व त्याला सी एस सीकडून you C L म्हणजेच unit client light I D हा प्राप्त होतो. तसेच आपण गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्राकडून I D घेऊन त्यात आपण प्रामुख्याने बँक व C S C Maha I T या क गव्हर्मेंट ऑर्गनायझेशनसोबत आधार एनरोलमेंटमध्ये काम करू शकतात. तर आपल्याला पेमेंट जे हे त्या एजन्सीने approve केल्यानंतर डेट व टाईम व पेमेंट करून आपण फॉर्म कंप्लीट.
C S C V L E solution या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.